नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Krushi Vahini या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण काल दिवसभरामध्ये अपडेट झालेले सोयाबीन बाजारभाव पाहणार आहोत. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि सोयाबीनचे रोजचे भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून सोयाबीनचे रोजचे भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात काल कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला सर्वाधिक भाव मिळाला आहे. यानंतर पुढील बाजार समिती आहे चिखली. आवक आलेली 1023 क्विंटलची, किमान दर आहे 4170 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4730 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4450 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक आलेली आहे 565 क्विंटलची, किमान दर आहे 3000 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4712 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4450 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे जळकोट. आवक आलेली 101 क्विंटलची, किमान दर आहे 4250 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4651 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 4475 रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.